Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील पाटस येथे बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती सोहळा संपन्न झाला. शिवव्याख्याते गणेश फरताळे यांनी उमाजी नाईक यांच्या इतिहासाला उजाळा दिलाय. दौलत शितोळे यांनी व्यसनमुक्तीतून शपथ घेत नाईक बांधवांना याद्वारे आवाहन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार विजय चव्हाण यांनी सांगितले की तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता शिक्षणाच्या आहारी जा असे मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये नानासो मदने, योगेंद्र शितोळे, तृतीताई भंडलकर, अविनाश मोहिते, रणजित पाडळे, शंकर पवार, संभाजी खडके, संभाजी देशमुख, बाळासाहेब तोंडे, अशोक पानसरे, मधुकर आव्हाड आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.